तुम्ही बघू शकता खूप इथे. आणि अजून मम्मीनी पण भरपूर सारे आणले. तर मी म्हटलं टोमॅटोचं थोडं स्टोअर करून ठेवावं. तर मी टोमॅटोची नाही का पावडर तयार करून ठेवणार आहे सगळं वगळं वरणामध्ये कशात पण टाकण्यासाठी. <laughs> हरिभाऊची स्पेशल पाणीपुरी खायला. तर मस्त पाणीपुरी खाऊन झालेली आहे गुड्डीन आमची. सेकंड टाइम ना तुला घेऊन आलो होतो.
नाही खाणार तो.
तर आता इथे फुल उन्हामध्ये वाळत करू, इथेच ठेवते ना असं.
हम्म.
बघू ना. तर इथे हे असं घेतलेलं आहे मी. इथे विंटरचे खूप छान छान आलेले आहे. याला काय म्हणता? हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजला आहे एक आणि आता ब्लॉग सुरू करते कारण सगळं घरातलं आवरलेलं आहे. मस्त एक्सरसाइज वगैरे झाली, मेथीची भाजी मस्त केलेली आहे. आणि आज माझे मम्मी पप्पा आलेले, माझी बहीण पण आलेली आहे. तर मम्मीने मस्त छान टोमॅटो आणले, बघू शकता शेतातले इतके मोठे मोठे टोमॅटो आहे, खूप मोठी साईज आहे बघू शकता. तर मस्त एक कापला टोमॅटो आणि मस्त खाणार काकडी आणि टोमॅटो. आणि तिने भाज्या पण आणल्या. आता मम्मी असली की कसं येताना काही काही घेऊन येते. मेथीची भाजी शेतातली निवडून आणली, मुळे आणलेले आहे, भेंडीची भाजी आणलेली आहे. तर एवढ्या साऱ्या भाज्या घेऊन आली. आणि इथे मी ना टोमॅटो मस्त कापलेला लाल लाल मम्मीने आणलेला. हम्म खूप भारी लागतो मस्त. तर ते चालू कियारासाठी पोळी करते आणि मम्मी ते येणार आहे तेव्हा मी भाकरी करणार ज्वारीच्या त्यांच्यासाठी मेथीच्या भाजीसोबत. आता कियारासाठी फक्त पोळी करून घेते, वैभवसाठी आणि कियारासाठी. तर हा मी म्हटलं टोमॅटो भरपूर आहे ना, मी पण काल माझ्या जावेने आणले होते टोमॅटो, इथे ठेवलेले मी बघू शकता खूप इथे. आणि अजून मम्मीनी पण भरपूर सारे आणले. तर मी म्हटलं टोमॅटोचं थोडं स्टोअर करून ठेवावं. तर मी टोमॅटोची नाही का पावडर तयार करून ठेवणार आहे सगळं वगळं वरणामध्ये कशात पण टाकण्यासाठी. तर बघते दुपारी जमलं तर मी करून ठेवते पावडर. एकदम सिंपल आहे, ती पण तुमच्यासोबत मी शेअर करेल.
इकडे देऊ का? हरी भाऊची स्पेशल पाणीपुरी खायला मस्त ना. आणि हे एकच दाणा टाकता याच्यामध्ये, भारी लागते एकदम. तुला खायचं? हा ना. ते गुड्डी पण मस्त खाते. कशी बघ, तिला तर माहिती चव. दोनदा का दुसऱ्यांदा आलो आपण ना. हम्म, कशी आहे? छान आहे. <laughs> मस्त पाणीपुरी खाऊन झाली आहे गुड्डी आमची. सेकंड टाइम ना तुला घेऊन आलो होतो. एकदा क्रिसमसच्या वेळेस आलो होतो.
हा, क्रिसमस होतं डिसेंबर मध्ये, आता नोव्हेंबर.
आणि हा आणि आता नोव्हेंबर मध्ये आज क्रिसमसला ये परत आपण. तर चला आता घरी आता मस्त थंड पाणी पिते आता. तर तेच मस्त टोमॅटो तुम्हाला मी काल दाखवले कालच्या ब्लॉग म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये, तर तोच ब्लॉग कंटिन्यू करते. तर इतके इथे लगेच लाल झालेले असे बघू शकता, इथे इतके भरपूर लाल झालेले आहे, भारी दिसतं एकदम. तर मस्त शेतातले टोमॅटो आणि ते पण खूप मोठे मोठे आणि मस्त लाल लाल असे झालेले आहे. तर तेच म्हटलं पावडर करू, थोडीशी करून बघू. आपले कढी वगैरे केली किंवा वरणामध्ये टाकायला किंवा मग ग्रेव्ही काहीतरी करायची तेव्हा त्यावेळेस, तर आता तेच करते. आणि मस्त काल गुड्डी गुड्डी थांबून गेली होती, मम्मी ते लगेच गेले वणीला निघून गेले मग पप्पा, आणि गुड्डीला थांबून ठेवलं होतं. मग संध्याकाळी मग आम्ही मस्त पाणीपुरी खाण्यासाठी गेलो, तुम्हाला दाखवलं ते पाणीपुरी खाण्यासाठी गेलेलो ते हरिभाऊची फेमस पाणीपुरी पंचवटीतली, तिथे गेलो. त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर पटापट स्वयंपाक केला आणि लवकर झोपलो होतो, कारण तिचा पण क्लास वगैरे होता. मग ती गेली आज सकाळीच. तर म्हटलं चला आज याची हे करू आपण, पावडर तयार करू. तर मी आता ना हे टोमॅटो आहे ना सगळे मी मस्त बारीक बारीक कट करणार, गोल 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 करून घेते आणि आता तुम्हाला दाखवते. तर आता ऊन पडेलच, आता वाजले आहेत सकाळचे दहा साडे दहा सव्वा दहा झाले असतील. तर मस्त ऊन पडेल, गच्चीवर डायरेक्ट वरती ठेवून देईल आणि मस्त वाळून जातील. आणि संध्याकाळी मस्त पावडर तयार करून घेणार. बघू आता संध्याकाळपर्यंत वाळता की नाही तर परत उद्या वाळावं लागतील. तर चला आता पटापट एकदम पातळ पातळ गोल गोल चकत्या करून घेते. तर ही एवढी टोमॅटो राहू देते आणि जे लाल लाल आहे ना एवढे घेतलेले आहेत, तर एवढ्या यांची करणार पावडर. तर साधारण एक किलो असेल बहुतेक, एक किलोची. तर आता चकत्या करून घ्याव्या लागतील बारीक बारीक. मस्त याच्या चकत्या करून. आणि ना ही जाळ अशा जाळ्या आहे माझ्याकडे, मी तुम्हाला डी आय वाय मध्ये पण दाखवल्या होत्या दोन एक वेळेस. तर याच्यात तर मी वाळत घालणार, कारण खालून पण मस्त हवा जाते आणि छान वाळायला जातील. तर याच्यामध्येच सगळ्या चकत्या अशा ठेवून अशा देणार मस्त, आणि उन्हामध्ये डायरेक्ट कडक उन्हामध्ये वाळत करणार.
याच्यावर ना मस्त वाळतील ना असे.
हम्म.
ट्राय तर करू,
हम्म?
ट्राय तर करू.
हम्म. हम्म. हम्म?
फुल उन्हात आज वाळूनच जातील हे कडक.
हम्म?
कुठे ठेवायचे? तसंच राहील ना इथे.
नाही खात, नाही खाणार तो.
जर आता इथे फुल उन्हामध्ये वाळत करू, इथेच ठेवते ना असं घेऊन जावं लागेल.
हम्म.
दोन तीन दिवस वाळावं लागतील हे, तेव्हा मस्त. आणि अशा मोठ्या जाळ्यांमध्ये मस्त वाळून जातात. तर आता संध्याकाळपर्यंत ठेवेल आणि परत दोन तीन दिवस एकदम कडक वाळून घेईल आणि मग पावडर तयार करेल, तेव्हा दाखवेलच तुम्हाला मी डायरेक्ट. चला, तर असं वाळत केलेले आहे आपले टोमॅटो घरचे, ते पण ऑर्गॅनिक मम्मीने आणलेले आणि मोठे मोठे टोमॅटो होते. मस्त छान आता वाळत केले. संध्याकाळी घेऊन येईल, बघू आता कसे वाळतील. दोन दिवसात एकदम कडक वाळून जातील, कारण भरपूर ऊन असतं. आता कारण साडे दहा वाजलेले, दहा साडे दहा. तुम्हाला झाडं दाखवते. तर ड्रॅगन फ्रूट बघू शकता किती मोठं झालेलं आहे. आता माझ्या उंचीला गेला डायरेक्ट. तर त्याला ना असं मोठं सपोर्ट लावावं लागेल. आणि हे द्राक्षाचं आहे ना ते पण कुंडीत लावायचे, त्या चौकोनी कुंडी आहे ना त्याच्यामध्ये. आणि आंब्याला पण मोहर येईलच लवकरच. मस्त आणि छान झाड झाले. आणि उद्या ना हे लिंबूचं झाड लावायचं आहे आम्हाला दुसऱ्या ड्रममध्ये मोठ्या, कारण त्याचे लिंबू गेले आता एकच लास्टचा उरलेला आहे आणि बाकीचे फुलं येत आहे हळूहळू. तर मोठ्या कुंडीत याला पण चीर गेली बा इथून, अशी तुटून जाईल ती कुंडी लवकर.
हम्म. नवीन आले हे कापून टाकले पाहिजे.
आता हे गेल ना, कट करून टाका ना असं, तेव्हा ते फुटेल असं.
हम्म. उद्या
हा उद्या जेव्हा लावू ना आपण डायरेक्ट खालूनच काढायला लागेल.
हे समोरच्या.
टोमॅटो वरतून आणले तर असे वाळलेले आहे, सुकले आहे वरतून. आता उलटे करून ठेवते आणि उद्या पण टाकावं लागेल, कारण दोन तीन दिवस तर उन्हात वाळावंच लागेल कडक.
असे उलटे करून देते सगळे. आणि ही टोमॅटो पावडर ना तुम्ही मस्त कोणती पण भाजी असेल, सुकी भाजी, फ्लावरची भाजी, त्याच्यात ॲड करू शकता. खूप छान लागते, खूप टेस्ट मस्त येते. किंवा तुम्ही इव्हन तुम्ही प्युरी करून घेऊ शकता, त्यात थोडंसं पावडरमध्ये पाणी ॲड करून प्युरी करून तुम्ही छोले, राजमा वगैरे त्यात सुद्धा वापरू शकता. किंवा मग अजून काय सांगू तुम्हाला, सूप करू शकता टोमॅटो पाव पावडरने. खूप युजफुल आहे. आता स्वस्त आहे ना टोमॅटो, तर मस्त घेऊन करू शकता तुम्ही. हे माझ्या मम्मीने दिले होते खूप सारे, म्हणून म्हटलं करून बघू आपण, म्हणजे करून ठेवू, यूज होतील त्याच्यामुळे. तर इथे मी सगळे टोमॅटो उलटे करून घेतले असे परत. आणि जे एकदम ड्राय झाले ना, इतके छान लागतंय खाल्ल्यानंतर, एकदम मस्त. तर इथे ठेवते सध्या, वाळून जातील मस्त छानपैकी. उद्या आणि परवा म्हणजे मग तेव्हा पावडर करून दाखवेल. पण ह्या पद्धतीने मस्त वाळवायचे, दोन तीन दिवस लागतात कडक वाळवण्यासाठी. तर तेच चला, आणि सनसेट झालेला आहे मस्त. चला आता चहाच्या टाइमला बोलते तुमच्याशी. तुम्हाला पण भारी मस्त. अ गरम आहे ना,
हम्म.
चांगलं वाटतं का हे?
हा ना, मस्त तुला
ग्रीन आहे तरी पण म्हणा, ते ब्राऊन कलरचं
हे बघ, हे हे पिंक, हे बघ, हे पिंक वेगळं आहे.
ते चांगलं दिसतं ना.
हे दीडशे रुपये.
हे बघ चांगले जरा मस्त. खूप पिंक दिसतं ते. बघू ना. तरी तर हे असं घेतलेलं आहे मी. हे विंटरचे खूप छान छान आलेले आहे. याला काय म्हणता मला काय माहिती काय म्हणता. ग्रे पण छान आहे ना. हा चांगलं
हा
दाखव बरं. हा ग्रे कलर हे हे चांगलं आहे.
कितीला आहे?
हे घ्या.
हे घेतलं बघ हे.
पटकन दाखव. क्यू आर कोड दे पटकन. याला काय म्हणतात? याला काय म्हणतात?
हेडफोन.
हे नाही का हेडफोन नाही?
काय हेडफोन नाही ना, विंटरचं काहीतरी म्हणतात त्याला.
काहीतरी असं नाव आता आठवत नाही मला, म्हणून तुला विचारलं.
वाव, छान आहे.
क्यू आर कोड दे.
आणि हे असं असं असतं ना त्याला.
तेच घरी आलो होता आणि बाहेर गेलो, तुम्ही बघितलं असेल मी मस्त हे घेतलेले आहे. हे घेतलं, हा कलर छान आहे. कियारा पण वापरेल, मी पण वापरेल. मला असे म्हणजे विंटरमध्ये घालायला खूप आवडतात. आणि नंतर हे आणलेलं आहे, तर तुम्ही बघितलंच असेल मी घातलं होतं तेव्हा, तर फोल्ड होतं ते. हे तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता असं होतं आणि फोल्ड करायचं तर असं होऊन जातं ते, असं फोल्ड. तर खूप छान मस्त ना गरम लागतं कानाला आणि मला कानाला खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे मग मी असेच वापरते. हे आधीच माझं होतं, जुनं होतं ते, तर बरोबर बोली चला घेऊन येऊ, तर मस्त भेटले, छान भेटले. तर हे दोन आणलेले आहे. हा मस्त कलर आणलेला, पेस्टल पिंक आहे आणि हा ग्रे कलर आहे. तर अशी दोन घेऊन आली. आणि मग नंतर फिश घेण्यासाठी गेलो होतो, तर मला तर काही खायचं नाहीये वैभवसाठी, तर इथे सोल फिश आणलेला आहे. फर्स्ट टाइम खाणार आहे वैभव. तर इथे मी मॅरिनेट करून त्याला मस्त ब्रेड क्रम्स लावलेले आहेत, तर ते आता फ्राय करते. इथे तेल तापत ठेवलं, खिचडी टाकलेली आहे. तर चला आता मी फ्राय करून घेते, तुम्हाला पण दाखवते. आणि इथेच चला, तर इथे तेल खूप तापलेलं आहे, बघू शकतो वाफा आल्या. तर आता कमी केला गॅस आणि टाकून देऊ आता. तर बघू शकता इतका क्रिस्पी झालेला आहे असं.
बघू शकता, एकदम मस्त झालेला आहे. इथे सोलफिश असं तळून झालेला आहे, मस्त फ्राय झालेला आहे, बघू शकता. आणि ना थोडा मी टेस्ट केला,
And repeat the process. Firstly, he's going to scrape out the plumb line. You really want to get in there to clean out all the blood
same आपलं पापलेट खातो ना आपण, पापलेट सुरमई तसंच सेम लागतो.
and salt.
तर बघू शकता इतकं छान लागतो मस्त. तर मस्त असं तळून झालेला आहे.
Gently with the fillets.
तर असं होतं माझं पूर्ण ब्लॉग. कालपासून तुम्हाला दाखवलं मी, मम्मी आली होती, मम्मीला काही दाखवता नाही आलं कारण मम्मी थोडं वेळ थांबली, गप्पा मारल्या, लगेच गेली होती निघून. तर ते दाखवलं, पण गुड्डी होती, मग तिचं तिचा कसा अभ्यास वगैरे चालू होता, मग त्याच्यामुळे तिचं पण एवढं काही दाखवता नाही आलं. पण पाणीपुरी खायला गेलो, नंतर आलो, जेवण केलं आणि मग सकाळी तुम्हाला टोमॅटो दाखवले की कसे मी ड्राय करून पावडर करणार आहे ते सुद्धा दा सांगितलं. त्याच्यानंतर बाहेर गेलो होतो, मस्त माझं कानाचं घेतलं आणि आता माझा सोलफिश आणलेला आहे आणि तो कसा दिसतो तो पण दाखवला मी फिश याच्यामध्ये शॉपमध्ये. तर असं होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.